नमस्कार मैत्रिणींनो, मी अर्चना. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आषाढी एकादशी निमित्त लहान मुलांसाठी किंवा मुलींसाठी खणाच्या कापडापासून परकर पोलकं किंवा ड्रेस, फ्रॉक आपल्याला जसे हवे त्या पद्धतीने इथे मी तुम्हाला शिवून दाखवणार आहे. आजच्या भागामध्ये हे 1.5 मीटर कापड आणि 1.5 मीटर अस्तर घेतलेलं आहे. याच्यापासून आपल्याला लहान मुलीसाठी परकर पोलकं शिवायचं आहे. हा जो खणाचा कपडा आहे तो बाजूला करून घेतलेला आहे आणि जो अस्तर आहे त्याच्यावरती अगोदर मी कटिंग करून घेणार आहे. तर पहा, या पद्धतीने मी हा कपडा फोल्ड करून घेतलेला आहे. अगोदर कपडा जो आहे तो डबल होता आणि डबल कपडा मी या ठिकाणी फोल्ड करून घेतलेला आहे. म्हणजे मग या ठिकाणी आपल्याला उंची टाकून घ्यायची आहे. तर 10.5 उंची आहे, 1 इंच मी शिलाई मार्जिन म्हणून एक्स्ट्रा घेतलेला आहे. तर त्या ठिकाणी आता कंबर घेत आहोत. 5.5चं कंबर घेतलेलं आहे. 5.5 म्हणजेच 12ची घडी या ठिकाणी आहे. आता शोल्डर घेतलेला आहे 4.5, 4.5 मधून 2.5 इंचाचं शोल्डर ठेवूयात आणि 2 इंचाचा गळा ठेवणार आहोत. तर पहा, आता बगल घेणार आहोत. खाली 4.5 इंच खाली घेऊयात आपण या ठिकाणी बगलेचा भाग आणि इथे या पद्धतीने असा बगलेचा आकार देऊन घेणार आहोत. इथे पहा, इथे मी बगलेचा आकार लगेचच देऊन घेतलेला आहे. गळा खोली इथे मी 3 इंच घेणार आहे. तर पहा, या ठिकाणी मी 3 इंचाची गळा खोली घेतलेली आहे या पद्धतीने आणि इथे कर्व असा राऊंड घेणार आहे, म्हणजे गोल आकार देऊन घेऊयात आपण. छोट्या मुलींसाठी असे छोटेसे मापं काढले म्हणजे एकदम व्यवस्थित राहतं. तर बघा, हा कमरेचा भाग आणि बगलेचा भाग दोन्हीही तिरकं इथे मी जोडून घेतलेला आहे. त्यानंतर इथे बघा, या पद्धतीने आपल्याला कटिंगही लगेच करून घ्यायची आहे. एक एक करून इथे कटिंग व्यवस्थित करून घेऊयात आपण. पहा, इथे माझं कटिंग झालेलं आहे. आता हा उरलेला कपडा जो आहे तो डबल आहे आणि याच्यामध्ये मला स्कर्टसाठी कपडा काढून घ्यायचा आहे. आपल्याला 14.5ची उंची आहे, 1 इंच नेफ्यासाठी सोडणार आहे आणि अस्तर 1 इंच कमी घेणार आहे, म्हणजे 12.5 मी इथे अस्तर घेणार आहे. आणि जर खणाचा जो कपडा आहे तो 13.5 घेणार आहे, 1 इंच नेफापट्टी. या पद्धतीने मी इथे उंची घेतलेली आहे. पहा, इथे उंचीच्या खुणा करून सरळ एक लाईन टाकून मी लगेचच कट करून घेत आहे. इथे लगेच मी कट करून घेणार आहे. हा बाकीचा पोर्शन मी इथे कट करून घेतलेला आहे. आता बघा, याच्यावरती सेम याच पद्धतीने आपण खण ठेवणार आहोत. अगोदर आपण इथे काय कट करणार आहोत तर टॉपचा भाग कट करणार आहोत, कारण टॉपचा भाग आपण अस्तरवरतीही अगोदर कट केलेला होता. आता इथे बघा, खालच्या साईडला मी इथे टॉपचा खालचा भाग ठेवायचा आणि वरच्या साईडला गळ्याचा भाग ठेवायचा. या पद्धतीने ठेवून व्यवस्थित कटिंग करून घ्यायचा आहे. ॲज it is cutting करून घ्या. थोडंसं जास्त कापड ठेवा, स्टिचिंग केल्यानंतर कमी जास्त आपल्याला काढता यावं यासाठी थोडंसं या पद्धतीने कटिंग करून घ्यायचं आहे आपल्याला.
पहा, मी इथे कटिंग करून घेतलेलं आहे. त्यानंतर आता आपण खणाचा जो परकरचा जो भाग आहे तो कट करणार आहोत. बघा, इथे मी खणाच्या साईडची लाल बॉर्डर आहे ती 1 इंचाची आहे, तेवढा कपडा खालचा एक्स्ट्रा ठेवलेला आहे खणाचा आणि अस्तरचा जो आहे 1 इंच कमी आहे, म्हणजे 13.5 उंची इथे बरोबर आहे. एवढं मी इथे कट करून घेणार आहे. बघा, पूर्ण आता अस्तर आणि पीस दोन्हीही माझं कटिंग झालेलं आहे. फक्त आता राहिलेले आहेत ते आपलं स्लीव्ज कटिंग. तर इथे कस्टमरने आपल्याला सांगितलं होतं इथे फुगाबाही करायची आहे, मग मी इथे फुगाबाही करून घेतलेली आहे. बघा, आता फ्रंट आणि बॅक दोन्ही कट करून झालेलं आहे. फुगाबाही या ठिकाणी कट करून घ्यायची राहिलेली आहे, तीही लगेचच कट करून घेणार आहे मी इथे. पहा, इथे मी फुगाबाही या पद्धतीने अंदाजे एक छोटीशी फुगाबाही कट करून घेत आहे. इथे थोडासा तिरका आकार देऊयात, म्हणजे इथे आपल्याला स्टिचिंग करताना कमी जास्त करायची असेल तर तेही आपण करून घेऊ शकतो. पण इथे कापड थोडंसं होतं, याच्यामध्ये मी ॲडजस्ट करून घेत आहे. कुठेही माप न घेता अंदाजे घेतलेली आहे. इथे तिरकं कटिंग करून घेणार आहोत. माझ्याकडून थोडीशी लाईन गोल झालेली होती, कटिंग तिरकं करून घेतलेलं आहे. बघा, आता याचं अस्तरही लगेच आपल्याला कट करायचं, सेंटर काढून घेऊयात, स्टिचिंग करताना सोपं जातं. बघा, आता पिसावरती मी इथे अस्तर ठेवलेला आहे आणि पीस लगेचच मी इथे कट करून घेत आहे. डबल कपडा आहे म्हणजे दोन्ही स्लीव्ज इथे कट झालेले आहेत. अस्तरचाही डबल कपडा आहे. तर बघा, इथे दोन्ही स्लीव्ज आपल्या रेडी झालेले आहेत. आता हा फ्रंट आहे, बॅक फ्रंट एकत्र आहे आणि स्कर्ट खालचा आणि स्लीव्ज एवढेच पॅटर्न आपल्याला इथे लागणार आहेत. आता फ्रंट जो आहे तो मी तुम्हाला स्टिच करून दाखवणार आहे, कशा पद्धतीने शिवायचा आहे तोही तुम्हाला फ्रंट दाखवते. तर फ्रंटचा भाग जो आहे तो व्यवस्थित आपल्याला सुलट्या भागावरती इथे ठेवून घ्यायचा आहे आणि अगोदर आपल्याला गळ्यावरती सरळ एक टिप टाकून घ्यायची आहे. बघा, या पद्धतीने व्यवस्थित ठेवायचं आहे आणि त्यानंतर आपण गळ्यावरती टिप टाकून घेऊयात. तर बघा, इथे मी गळ्यावरती टिप टाकून घेणार आहे. जसा गळा आहे तसाच आपल्याला आखायचा आहे आणि जसा आखला आहे तसं कटिंग करायचं आहे. फ्रंटचा गळा जो आहे तो गोलच ठेवलेला आहे मी इथे आणि बॅकचाही गोलच आहे, पण छोटासा घेतलेला आहे 2.5 इंचाचा. तर पहा, इथे मी टिप टाकून इथे एक्स्ट्राचं फॅब्रिक कट करून घेणार आहे. या पद्धतीने मी इथे एक्स्ट्राचं फॅब्रिक कट करून घेणार आहे. आणि हा कपडा जो आहे अस्तर आणि पीस याला पलटी टाकून घेऊन आतल्या साईडला दाबटीप टाकून घेऊयात आपण. बघा, इथे आतल्या साईडला इथे मी पलटी टाकत आहे आणि इथे दाबटीप टाकून घेणार आहे मी इथे. या पद्धतीने इथे आपण दाबटीप टाकून घेऊयात.
पहा, इथे मी दाबटीप टाकून घेत आहे. त्यानंतर बॅक साईडला जे आहे इथे आपल्याला साईडने पूर्ण टिप टाकून अटॅच करून घ्यायचं आहे. तर मी इथे टिप टाकून पूर्ण जोडून घेणार आहे. ते बघा कशा पद्धतीने टिप टाकायची आहे. शोल्डर, बगल आणि कमरेचा भाग सरळ टिप टाकून घ्यायची. दोन्ही साईडला सेम त्याच पद्धतीने टिप टाकून घेणार आहोत. तर बघा, इथे मी टिप टाकून घेतलेली आहे. एक्स्ट्राचं फॅब्रिक कट करून घ्यायचं आहे. आता राहिला आपलं बॅक, तर बॅकही तुम्हाला कशा पद्धतीने कटिंग करायचं तेही तुम्हाला दाखवणार आहे. स्टिचिंग करायचं आहे अगोदर. तर बॅकचं इथे मी गळा आखलेला आहे, पण तुम्हाला समजावून सांगते. तर मी किती घेतले आहे, कसा घेतला आहे. तर कपडा उलटा सुलटा चेक करून घ्या. इथे व्यवस्थित ठेवत आहे मी. आणि बघा, बॅकचा गळाही 2 इंचाचा आहे, खोली आहे 2.5 इंच आणि इथे 2.5 इंचाचा एक छोटासा पोर्शन असा केलेला आहे, कारण इथे डोकं जाण्यासाठी थोडासा पोर्शन शिल्लक हवा आहे आणि गळाही खूप मोठा व्हायला नको, त्यासाठी तसा आकार दिलेला आहे. आता त्यानंतर इथे थोडीशी टिप टाकून आपल्याला नॉट टाकून घ्यायचे आहेत. तर बघा, हे नॉट छोटे छोटे मी घेतलेले आहेत 2. लहान मुलगी असल्यामुळे मी अर्धा मीटरमध्येच 2 तुकडे केलेले आहेत. जर मोठं असेल तर मग 1 मीटरचे 2 तुकडे केले म्हणजे व्यवस्थित पुरतं. इथे अर्धा मीटरचे 2 केलेले आहेत आणि या कोपऱ्यावरती एक नॉट टाकून घेतलेली आहे. त्यानंतर खालची टिप टाकून घ्यायची आणि नंतर वरच्या साईडलाही एक टिप टाकून घ्यायची आहे आपल्याला. बघा, इथेही एक नॉट टाकून घ्यायची आहे. तर इथे मी नॉट टाकून घेत आहे. या पद्धतीने इथे आपल्याला व्यवस्थित नॉट टाकून घ्यायची आहे. बघा, मी इथे नॉट टाकून घेणार आहे. पहा, इथे मी टिप टाकून व्यवस्थित नॉट टाकून घेत आहे आणि हा एक्स्ट्राचा फॅब्रिक जो आहे तो कट करून घेऊयात. त्यानंतर इथे आतमधला भाग कट करून घ्यायचा आहे आपल्याला. इथे बघा, हाही भाग मी इथे कट करून घेत आहे. त्यानंतर कट वगैरे टाकून घ्यायचे आहेत. पूर्ण जिथे स्टिचिंग केलेली आहे तो पूर्ण भागावरती कट टाकून घ्यायचे आणि पलटी मारून घ्यायचे आहे. तर बघा, इथे मी पलटी टाकून घेत आहे आणि हा एक्स्ट्राचा भाग बाहेर काढायचा आहे. नॉड ओढले तर व्यवस्थित बाहेर येणार आहे. तर बघा, इथे व्यवस्थित बाहेर आलेलं आहे. त्यानंतर याच्यावरतीही आपल्याला दाबटीप टाकून घ्यायची आहे. तर मी इथे वरतीही दाबटीप टाकून घेणार आहे. पहा, इथे वरती मी दाबटीप टाकून घेतलेली आहे. या पद्धतीने मी इथे दाबटीप टाकून घेणार आहे. व्यवस्थित फिनिशिंगमध्ये लुक येण्यासाठी व्यवस्थित टीप टाकणं फार गरजेचं आहे.
तर पहा इथे मी या पद्धतीने दाबटीप टाकलेली आहे. आता बॅक साईडला करायचं आहे. बघा हे उलटा भाग करून घेणार आहे आणि याला मी सगळीकडून टिपा टाकून एक्स्ट्राचं फॅब्रिक कट करून घेणार आहे. तर पहा मैत्रिणींनो, या ठिकाणी मी इथे किती छोटंसं नॉड लावून बंद लावून घेतलेले आहे. तर बघा आता याला एक्स्ट्रा टिपा टाकून कट करून घेणार आहे. तर पहा इथे कटिंग करून दोन्ही भाग मी इथे रेडी केलेले आहेत. पहा या ठिकाणी माझे रेडी झालेले आहेत. आता आपण शोल्डर जोडून घेणार आहोत. तर पहा आता माझं शोल्डरही जोडून झालेलं आहे. बघा आतल्या साईडला इथे दाबटीप टाकून शोल्डर व्यवस्थित फिनिशिंगमध्ये जोडून घेतलेला आहे. आता बॅकलाही गळा खूप छोटा दिसत आहे, पण डोकं लहान बाळाचं जाईल याच्या हिशोबानं इथे नॉड टाकून घेतलेली आहेत. म्हणजे ओपन केलं तर तो गळा मोठा होतो आणि लहान बाळाचं डोकं जे आहे ते सहज जाऊ शकतं. आता त्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे स्लीव्ज. तर स्लीव्ज कशा रेडी करायच्या तेही तुम्हाला मी इथे दाखवणार आहे. पहा इथे मी स्लीव्हचा अस्तर आणि पीस जोडून घेतलेला आहे. एक्स्ट्राचं फॅब्रिक कट करून घेऊयात. इथे अस्तर आणि पीस जोडून घेऊन एक्स्ट्राचं फॅब्रिक कट करून घेत आहे मी इथे. पहा इथे एक्स्ट्राचं फॅब्रिक आपण कट करून घेऊयात. त्यानंतर आपल्याला इथे खालच्या साईडला स्लीव्हच्या दोन्ही साईडला 3-3 इंचाचं मार्जिन सोडायचं आहे आणि बाकीच्या ह्याच्यामध्ये आपल्याला प्लेट्स टाकून घ्यायचे आहेत. तर बघा प्लेट्स इथे खालचा भाग आहे म्हणून मी एक लाईन टाकून घेणार आहे. आता इथे आपल्याला प्लेट टाकून घ्यायचे आहे. फार छोट्याही टाकू नका आणि फार मोठ्याही टाकू नका. अर्धा अर्धा इंचाच्या प्लेट्स टाकल्या तरीही चालेल. तर पहा इथे मी अर्धा अर्धा इंचाच्या काही प्लेट्स टाकून घेत आहे. पहा इथे वरच्या साईडला मी प्लेट्स टाकलेले आहेत. सेम त्याच पद्धतीने खालच्याही साईडला आपल्याला प्लेट फक्त अपोजिट डायरेक्शन टाकायचं आहे. पहिले डायरेक्शन जे होतं त्याच्या अपोजिट डायरेक्शन आपल्याला वापरायचं आहे या ठिकाणी. तर मी इथे अपोजिट डायरेक्शनला प्लेट टाकून घेत आहे. पहा इथे मी प्लेट्स टाकून घेतलेल्या आहेत. आता पफचा जो लुक आहे इथे क्रिएट झालेला आहे आपला. बघा पफचा लुक किती सुंदर आलेला आहे. त्यानंतर ब्लाऊजचा जो काट आहे त्यातला अर्धा काट मी कट करून घेतलेला आहे आणि तो याच्यावरती ठेवून घेणार आहे. आता अस्तरच्या बाजूने मी काट जोडणार आहे अगोदर, म्हणजे मग आपल्याला वरच्या साईडला फोल्ड केल्यानंतर व्यवस्थित दाबटीप टाकायला फिनिशिंगमध्ये येणार आहे. तर पहा इथे मी हा भाग कट करून घेत आहे आणि त्याच्यावरती असं पायपिंग टाकून घेणार आहे. म्हणजे वरच्या साईडला जो काठांचा थोडासा लुक आलेला आहे तो येणार आहे, याची काळजी घ्यायची आहे. जर तुमच्याकडे कलर जर मॅचिंग असेल तर तुम्ही दुसराही चॉकलेटी कलरचा पीस वापरला तरीही चालतो, पण मी इथे काटांचाच वापर केलेला आहे. चॉकलेटी जर एवढा उठून दिसत नव्हता त्यामुळे काट वापरण्याचा प्रयत्न थोडासा मी केलेला आहे, अर्धे काट कट करून. तर बघा इथे किती सुंदर क्रिएट झालेला आहे पफ जो आहे तो. छोट्या बाळासाठी किंवा 1 वर्षाच्या 2 वर्षाच्या मुलीसाठी हा ड्रेस एकदम व्यवस्थित बसेल. आता इथे आपल्याला स्लीव्ह जोडून घ्यायची आहे. दोन्ही स्लीव्ह माझ्या रेडी झालेल्या आहेत. आता दुसऱ्या इथे मी अर्धा इंच सेंटर काढलेलं आहे आणि सेंटरवरती मी इथे दाबटीप टाकून घेणार आहे. पहा, इथे मी दाबटीप टाकून व्यवस्थित जोडून घेत आहे. बघा, स्लीव्ज व्यवस्थित जोडायच्या आहेत. 3च्या पॉईंटनं दाबटीप न टाकता जोडा. सॉरी, मी चुकून बोलले की दाबटीप टाकायची. इथे सरळ आपल्याला 3च्या पॉईंटने जोडून घ्यायचे आहेत. पहा, इथे मी जोडून घेत आहे. पहा, इथे एक स्लीव जोडलेली आहे, दुसरीही आपल्याला लगेचच इथे जोडून घ्यायची आहे. दुसरी स्लीव्जही मी लगेचच जोडून घेणार आहे. तर पहा, इथे मी दुसरी स्लीव लगेचच जोडून तुम्हाला दाखवलेली आहे. आता टॉप जो आहे तर इथे काय करायचं आहे, काट जिथपर्यंत आहेत तितकी जागा आपल्याला सोडायची आहे. इथे काटांचा पोर्शन इथपर्यंत आहे, याचा मी अंदाज घेतलेला आहे, कारण इथे सहज दिसत आहे आपल्याला काट कुठपर्यंत आहेत तिथपर्यंत. काय करायचं आहे, व्यवस्थित आपल्याला कपडा उलटा करायचा आहे आणि साईडला एक साधी स्टिच देऊन घ्यायची आहे. तर बघा, मी इथे एक साधी स्टिच देऊन घेत आहे आणि एक्स्ट्राचं फॅब्रिक आपल्याला कट करून घ्यायचं आहे. तर पहा, इथे मी साधी स्टिच दिल्यानंतर हे एक्स्ट्राचं जे निघलेलं आहे स्लीवचं कापड ते बाहेर काढलेलं आहे. वर दुसऱ्याही साईडला सेम त्याच पद्धतीने करून घ्यायचं आहे आपल्याला. पहा, आता इथेही मी टीप टाकून घेत आहे. साईडला एक टीप टाकून घेतलेली आहे. त्यानंतर एक्स्ट्राचं फॅब्रिक कट करून बघा इथपर्यंत ठेवलेलं आहे. आता आपल्याला फिटिंगची मापे टाकायची आहे. दंडघेर, बगल आणि कंबर एवढीच मापे इथे घ्यायची आहेत. तर दंडघेर इथे 3.75 आहे, तर मी इथे 3.75 घेतलेला आहे. बगल आहे इथे 4.25, तर मी इथे 4.25 घेतलेलं आहे. आणि त्यानंतर आपल्याला कंबर घ्यायचा आहे. तर कमरेचा भाग किती आहे इथे आपण चेक करून घेणार आहोत. तर बघा, इथे पूर्ण भाग किती आहे तो चेक करायचा आहे आणि कमरेचा भाग घेऊन इथे एक्स्ट्राचं फॅब्रिक आपल्याला सोडायचं आणि कमरेची खूण करून घ्यायची आहे. तर बघा, या पद्धतीने इथे मी खूण केलेली आहे. याच्यावरती आपल्याला 2 टिप टाकायच्या आहेत. जसं की आपण ड्रेसला फिटिंग करतो त्या पद्धतीने आपल्याला इथे 2 टिपा टाकून घ्यायच्या आहेत. तर बघा, इथे मी 2 टिपा टाकून घेत आहे. सेम या पद्धतीने तुम्ही टिप टाकणार आहात, दोरा तोडायचा नाही. रिपीट फक्त मशीनमधला कपडा फिरवायचा आणि इथे टिप टाकून घ्यायची आहे. तर बघा, दुसऱ्याही साईडला सेम त्याच पद्धतीने आपल्याला टिप टाकून घ्यायची आहे मापे टाकून. तर बघा, दोन्ही साईडच्या मी टिपा टाकून घेतलेल्या आहेत. आता इथे छोटासा आपल्याला ड्रेसला आपण जसा कट देतो त्या पद्धतीने इथे छोटासा एक कट देऊन घ्यायचा आहे आपल्याला. तर पहा, या ठिकाणी मी तुम्हाला दाखवते. या पद्धतीने छोटा कपडा फोल्ड करायचा आहे आणि इथे कट टाकून घ्यायचे आहेत आपल्याला. पहा, इथे सरळ टिप टाकायची, त्यानंतर एक आडवी टिप करून घेऊयात.
आणि पुन्हा या पद्धतीने आडवी टीप टाकल्यानंतर सरळ खालच्या साईडला टीप टाकून घ्यायची आहे. असं करून दोन्ही साईडचे आपल्याला ते कट जे आहेत ते रेडी करून घ्यायचे आहेत. तर पहा इथे माझे दोन्ही साईडचे कट आता मी रेडी करून घेणार आहे. या पद्धतीने माझी टीप तयार झालेली आहे. दोन्ही साईडची कट मी तयार करून घेतलेली आहे, पाहू शकता तुम्ही. आता पहा इथे मी तुम्हाला दाखवते ही आपला टॉपचा भाग जो आहे तो पूर्णपणे रेडी झालेला आहे. या पद्धतीने मी स्टिच करून घेतलेला आहे. आता इथे आपल्याला छोटेसे एक बटरफ्लाय सारखे बो करून मी लावणार आहे. तुम्हाला हवे असतील तर तुम्ही 3 लावा, हवे असेल तर जास्त कापड नसेल तर एक लावला तरीही चालतो. आणि बॅक साईडला इथे छोटेसे लटकन टाकून घेतलेले आहेत. या पद्धतीने आपला हा टॉपचा भाग पूर्ण रेडी झालेला आहे. म्हणजे पोलक्याचा भाग जो आहे तो आपला इथे पूर्ण बनलेला आहे. आता त्यानंतर आपण स्कर्ट घेणार आहोत. इथे स्कर्टचा जो भाग आहे अस्तरचा आणि पिसाचा, तर दोन्ही एकमेकाला ॲज it is जशास तसे जोडणार आहोत. आतल्या साईडला मी अस्तर जोडणार आहे आणि बाहेरच्या साईडला मी पीस जोडणार आहे. तर बघा या पद्धतीने अस्तर आणि पीस मी लगेचच जोडून घेतलेला आहे. आता अस्तर आणि पीस जोडलेला जो भाग आहे याच्यावरती अशा एक एक करून आपल्याला प्लेट्स टाकून घ्यायच्या आहेत. तर पहा इथे या पद्धतीने मी प्लेट टाकून घेणार आहे. पूर्ण पोर्शनवरती आपल्याला या पद्धतीने प्लेट टाकून घ्यायच्या आहेत. तर बघा अर्धा अर्धा इंचाच्या प्लेट टाकल्या तरीही चालतील, जास्त बारीक टाकू नका आणि जास्त मोठ्याही टाकू नका. अर्धा इंच किंवा पाऊण इंच असेल तरीही छान दिसतं मैत्रिणींनो, पण फार 1-1.5 इंचाच्या अशा प्लेटा नको आहेत. तर बघा इथे मी अर्धा अर्धा इंचाच्या आसपास इथे प्लेट टाकून घेतलेल्या आहेत. तर बघा या प्लेट माझ्या रेडी झालेल्या आहेत पूर्ण. आता याचा लुकही तुम्हाला दाखवते. तर बघा हा स्कर्टचा जो खालचा घेराचा भाग आहे तो पूर्ण या ठिकाणी बघा किती सुंदर लुक आलेला आहे. 1.5 वर्षाच्या बाळासाठी हा जो ड्रेस आहे तो खूप सुंदर आणि खूप घेरदार ड्रेस झालेला आहे. आता या साईडला काय चेंजेस करायचे आहेत, इथे आपल्याला छोटंसं नेफापट्टी जोडायची आहे. मग नेफापट्टीच्या बाहेर इथे असं खराब दोरे वगैरे दिसू नये त्यासाठी इथे थोडासा कपडा आपल्याला फोल्ड करून घ्यायचा आहे. तर इथे मी फोल्ड करून घेतलेला आहे. बघा छोटीशी थोडी एक टिप टाकायची आहे 3 ते 4 इंचाच्या अंतरापर्यंत. दुसऱ्या साईडलाही सेम त्याच पद्धतीने टिप टाकून घेणार आहोत आपण. इथे खालच्या साईडने टाकून घ्यायचे आहे, कारण इथे वरतून तो आपल्याला कपडा धरता येत नाही, म्हणून खालच्या साईडने इथे टिप मी टाकून घेणार आहे. आता हा जो स्कर्टचा भाग आहे तो खालच्या साईडला आपल्याला स्टिच करून घेऊयात आपण. तर बघा मी खालच्या साईडने इथे स्टिच करून घेणार आहे. टिप कुठून टाकायची ते आपण चेक करून घ्यायचं आणि टिप टाकून घ्यायची आहे. इथे चेन जरी नाही लावली लहान बाळाला तरीही चालतं. तर मी ते चेन न लावता डायरेक्टली नेफा जोडून घेणार आहे आता याला. तर पहा इथे मी डायरेक्ट टिप टाकून घेत आहे. व्यवस्थित कपडा एकमेकांवरती ठेवून इथे आपण टिप टाकून घेऊयात. तर पहा इथे मी टिप टाकून घेत आहे.
माझी इथे टीप तयार झालेली आहे. आता याच्यावरती आपल्याला नेफा जोडायचा आहे, तर तेही कसा जोडायचा तेही तुम्हाला समजावून सांगते. तर त्याच्यासाठी मी अस्तर घेतलेलं आहे. अस्तरची एक पट्टी घेतली आहे. नेफा रुंदी किती आहे त्याच्यानुसार चेक करून घेतलेली आहे. तर 20 इंच लागणार आहे आपल्याला आणि रुंदी घेतलेली आहे 4 इंचाची. लांबी 20 इंचाची आणि रुंदी 4 इंचाची घेतलेली आहे. आता इथे दोन्हीही आपल्याला अस्तर वगैरे जोडून घ्यायचे आहेत. बघा इथे पहिले एक अस्तर जोडलेलं आहे, त्यानंतर पलटी टाकून घेऊयात, त्याच्यावरती एक दाबटीप टाकून घेऊयात आणि त्यानंतर आता दोन्ही एकमेकांना व्यवस्थित जोडून घ्यायचं आहे. बघा खालचा आणि वरचा भाग मी व्यवस्थित जोडून घेतलेला आहे. आता इथे पहा, इथे मी जोडून घेतलेला आहे. आता पहा, आता डायरेक्टली आपल्याला याला नेफा म्हणजेच स्कर्टच्या नाडी घालण्यासाठी जो असतो तो छोटासा नेफा इथे बनवून घ्यायचा आहे. तर स्कर्टसाठी तर बघा इथे मी आता उलट्या भागावरती लावून घेणार आहे आणि याला राऊंडमध्ये जोडून घ्यायचं आहे आपल्याला उलट्या भागावरती लावून. पहा इथे मी उलट्या भागावरती राऊंडमध्ये जोडून घेणार आहे. इथे या पद्धतीने मी जोडून घेत आहे. पूर्ण राऊंडमध्ये आपल्याला जोडून घ्यायचं आहे. त्यानंतर ही नेफापट्टी आतल्या साईडला फोल्ड करून घ्यायची आहे. तर बघा इथे मी राऊंडमध्ये अगोदर जोडून घेत आहे. या पद्धतीने आपल्याला राऊंडमध्ये थोडं थोडं करून जोडून घ्यायचं आहे. तर मी इथे जोडून घेतलेलं आहे. आता ही जी पट्टी आहे तर ती आतल्या साईडला अशी फोल्ड करायची आहे आपल्याला. बघा या पद्धतीने अर्धा किंवा पाऊण इंच तुम्ही फोल्ड करू शकता आणि या पद्धतीने ठेवून याच्यावरती आपल्याला टिप टाकायची आहे. तर मी इथे टिप टाकून घेणार आहे आता फोल्ड करून. पहा इथे या ठिकाणी याच्यावरती आपल्याला एक टिप टाकून घ्यायची आहे. खालच्या कडेला टिप टाकायची, म्हणजे कुठलेही दोरे वगैरे आपल्याला इथे दिसणार नाहीत आणि इथे खूप सुंदर असा लुक क्रिएट होणार आहे. तर बघा इथे माझं जो स्कर्टचा भाग आहे तो पूर्णपणे इथे रेडी झालेला आहे. याच्यामध्ये मी एक नाडी त्याच कापडाची बनवून टाकलेली आहे आणि लहान मुली काही आतमध्ये नाडी टाकत नाहीत, त्याच्यामुळे इथे छोटेसे काट उरले होते, काटांचे लटकन करून घेतलेले आहे. तर बघा या ठिकाणी ड्रेसचा लुक माझा पूर्ण रेडी झालेला आहे. किती सुंदर या ठिकाणी माझा ड्रेस जो तयार झालेला आहे तो तुम्ही पाहू शकता. तुम्हालाही आषाढी एकादशी निमित्त तुमच्या लहान बाळाला किंवा मुलीला असा ड्रेस शिवायचा असेल तर तुम्ही शिवून घेऊ शकता. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हरी विठ्ठल.